कोणतीही करवाढ व दरवाढ नसलेला ठाणे महापालिकेचा अर्थसंकल्प, प्रशासक तथा महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली माहिती. कोणतीही करवाढ नसलेला तरीही महसूल उत्पन्न वाढवण्यावर भर, कामांचा दर्जा उत्तम रहावा याकडे विशेष लक्ष देणारा काटकसरीचा सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस चा सुधारित सहा हजार पाचशे पन्नास कोटी तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालचा पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा मूळ अर्थसंकल्प आज शुक्रवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सादर करण्यात आला. नागरिकांना चांगले जीवनमान देता यावे यासाठी महापालिका कटिबद्ध असून अर्थसंकल्पाची त्यादृष्टीने मांडणी करण्यात आल्याचे प्रतिपादन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पत्रकार परिषदेत केले. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पाच हजार पंचवीस कोटी एक लक्ष रकमेचा अर्थसंकल्प तयार करण्यात आला होता. त्यामध्ये पाणी पुरवठा आकार, करवसुली, जाहिरात व शहर विकास विभाग या विभागांच्या उत्पन्नात काही प्रमाणात घट येत आहे. त्यामुळे महसूल उत्पन्न तीन हजार चारशे चोपन्न कोटी त्र्याऐंशी लक्ष ऐवजी तीन हजार दोनशे वीस कोटी बेचाळीस लक्ष सुधारित करण्यात येत आहे. महापालिकेस प्राप्त होणाऱ्या अनुदानाचा विचार करता मूळ अर्थसंकल्पात अपेक्षित केलेल्या दोनशे चौऱ्याऐंशी कोटी बत्तीस लक्ष अनुदानाऐवजी प्रत्यक्षात डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर नऊशे चौदा कोटी पस्तीस लक्ष अनुदान प्राप्त झाले असल्याचे सुधारित अर्थसंकल्पामध्ये अनुदान व सहाय्यक अनुदानापोटी एक हजार एकशे बासष्ट कोटी एकाहत्तर लक्ष अपेक्षित केले आहे व अमृत दोन योजनेसाठी वीस कोटी कर्ज अपेक्षित धरण्यात आले होते, परंतु मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सदरचे कर्ज घेण्यात येणार नाही. खर्च बाजूस सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महसूल खर्च तीन हजार तीनशे पंचेचाळीस कोटी सहासष्ट लक्ष प्रस्तावित केला होता. तो सुधारित अंदाजपत्रकात तीन हजार चौतीस कोटी सत्याहत्तर लक्ष अपेक्षित असून भांडवली खर्च एक हजार सहाशे एकोणऐंशी कोटी ऐवजी भांडवली अनुदानात वाढ झाल्याने भांडवली खर्च दोन हजार सदुसष्ट कोटी पन्नास लक्ष सुधारित करण्यात आला असल्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. या पत्रकार परिषदेस अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, ठाणे परिवहन सेवेचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, उपायुक्त मुख्यालय जी जी गोदेपुरे, उपायुक्त सचिव उमेश बिरारी व्यासपीठावर उपस्थित होते.
आमचा जे अर्थसंकल्प आहे तो काटकसरीचा अर्थसंकल्प आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा नवीन टॅक्स न लावता महानगरपालिकेची कार्यक्षमता कशा पद्धतीने वाढवता येईल, आपला टॅक्स कलेक्शनची एफिशियन्सी कशी वाढवता येईल याच्यावर आम्ही भर दिला आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा निर्देश होता की ठाणे सिटीमध्ये राहणारे प्रत्येक नागरिकाचे समाधानचा स्तर वाढला पाहिजे, त्यांना सेवेची जे गुणवत्ता आहे त्यामध्ये सुधार झाला पाहिजे आणि नागरिकांचे काम होण्याची गती वाढली पाहिजे याच्या अनुषंगाने हा बजेट तयार करण्यात यावा. या बजेटमध्ये आपण आधारभूत संरचनावर फोकस केला आहे. या बजेटमध्ये आपण जे आपले दुर्बल घटक आहेत, महिला, दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन्स, त्यांच्यावर फोकस केला आहे. जे आधारभूत गोष्टी अर्थात आरोग्य, शिक्षण, वाहतूक, रस्त्याची गुणवत्ता, पर्यावरण याच्या संरक्षणासाठी विविध उपाययोजना, त्याच्यावर भर देऊन हा बजेट तयार करण्यात आला आहे. निश्चितरित्या मी आपल्याला सांगू शकतो की आरोग्याचा बजेट बिलकुल कमी नाही आहे. आपल्याकडे खूप दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध आहे. आपण यावर्षी मोठ्या प्रमाणावर आपले मॅटर्निटी होम्स त्यांची क्वालिटीमध्ये इम्प्रूव्हमेंट त्याच्यावर भर देत आहोत. एवढाच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय त्याच्या एकंदरीत दर्जा वाढ करणे, त्याचं आधुनिकीकरण करणे, त्याच्यासाठी आपण प्रोव्हिजन ठेवला आहे. आणि आपला मेडिकल कॉलेज अर्थात राजीव गांधी मेडिकल कॉलेज तिथे सुद्धा जे स्टुडंट्स आहेत त्यांचे त्यांच्यासाठी विविध फॅसिलिटीज क्रिएट करणे, मेडिकल कॉलेज याचा विस्तार करणे आणि तिथे सुद्धा सुविधांचा सुविधांमध्ये गुणात्मक बदल करणे, त्याच्यासाठी आपण आवश्यक बजेट प्रोव्हिजन केला आहे.
असं ठाणेकरांचं श्रद्धास्थान असलेले धर्मवीर आनंद दिघे स्मारक हे होणार होतं, पण यंदाच्या बजेटमध्ये त्याचा काय उल्लेखच दिसत नाही.
नाही, बिलकुल उल्लेख आहे. आपण आनंद आश आनंद आनंद आश्रम याच्यासाठी परिसर सुधारणामध्ये आपण प्रोव्हिजन ठेवला आहे.
फक्त परिसर नाही, वेगळा स्मारकाचा.
हा आपण सर्वांसाठी हा स्थळ जे आहे तो श्रद्धास्थान आहे. राज्य सरकार सुद्धा त्याच्यासाठी प्रोव्हिजन करत आहे आणि सगळी आवश्यक सुविधा महानगरपालिकेमार्फत निश्चितरित्या उपलब्ध करून दिली जातील.
सर सर घनकचऱ्याचा विषय हा गंभीर असतो, तर ठाणे महापालिकेने यावेळी घनकचऱ्यासाठी काय विशेष उपाययोजना किंवा तरतूद?
घनकचऱ्यासाठी यावर्षी आपला नियोजन असं आहे की आपण पूर्णतः प्रोसेसिंग याची खात्री आपण करणार आहे. आपल्याकडे सायंटिफिक लँडफिल साईट तयार करणे, याचे व्यतिरिक्त आपले जे नवीन साईट आहे आतकोली, तिथे आपण प्री प्रोसेसिंग प्लांट पुढील दोन ते तीन महिन्यात फंक्शनल करणे त्याचा आपण नियोजन केलं आहे. तसेच हा जे नवीन प्लांट आहे, नियोजित प्लांट आहे, तो पूर्णतः आधुनिक स्वरूपाचा राहणार आहे. आजूबाजूचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना याच्या कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सुद्धा आपण दक्षता घेत आहोत. कचऱ्याच्या प्राथमिक संकलन आणि त्याचे वाहतूक ही व्यवस्था सुयोग्य पद्धतीने काम करेल याच्यासाठी आपण उचित उपाययोजना या वर्षीच्या बजेटमध्ये सुचवला आहे.